श्रावण महिना हा सणांचा राजा मानला गेला आहे. याच्यात आपण खूप जास्त सेवा करत असतो. मग त्याच्यामध्ये येतं ते गुरुचरित्र पारायण, नवनाथ पारायण, त्याच्याबरोबर शिवलीलामृत पारायण आणि जे काही व्रतवैकल्य आपण सुरू करत असतो तो श्रावणच महिना असतो. तर अशाच या श्रावण महिन्याचं अवचित्त साधून आपल्याला यावर्षी सालाबादप्रमाणे सुद्धा सत्यनारायण करायचं आहे. होय, आपल्याला आता फक्त एक सत्यनारायण करायचं का, किंवा पाच करायचे, सात करायचे, अकरा करायचे, एकवीस करायचे, संकल्पयुक्त कसे करावे त्या संदर्भातली आजची माहिती आहे. नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. तर आता श्रावण महिना ह्या ह्या महिन्यात प्रत्येक दिवसाला अनन्यसाधारण महत्त्व आहे. चातुर्मास सुरू झाला आहे. आपण जास्तीत जास्त सेवा, अर्चा, उपासना, पारायण करत असतो. त्यातल्या त्यात अखंड लक्ष्मी प्राप्तीसाठी घरात कधीही धनधान्याची कमतरता पडू नये, घरातले नेहमी सुखी राहावे, घरात धनवृद्धी व्हावी म्हणून आपण दर पौर्णिमेला सत्यनारायण करत असतो. आणि सत्यनारायण म्हटलं की महिलांचा अतिशय आवडतीचा विषय, कारण मग ती मांडणी येते, सेवा येते, बऱ्याच काही गोष्टी येतात. आता तुम्हाला सुद्धा या श्रावण महिन्यामध्ये अगदी एक सत्यनारायण, पाच सत्यनारायण, सात, नऊ, अकरा, एकवीस, एकावन्न, एकशे आठ संकल्पयुक्त सत्यनारायण करायचे आहे. यथाशक्ती यथाभक्ती तुम्हाला सत्यनारायण करायचं आहे. जसं तुम्हाला जमेल, जितकं तुम्हाला जमेल तितकं तुम्हाला सेवा करायची आहे. आणि सत्यनारायण तुमच्याच घरात, होय, तुम्ही स्वतःच करू शकता, ते पण गुरुजींची न गरज घेता. आता महिलांनो, तुम्हाला माहिती आहे दर महिन्याला आपण जसं सत्यनारायण करतो त्याच पद्धतीने मांडणी करायची आहे. दरवर्षी असंख्य महिला ही सेवा करतात. आता ही सेवा कधीपासून करायची? आता सगळ्यात आधी तर ही सेवा काय करायची ते तुम्हाला सांगितलं की अखंड लक्ष्मी प्राप्तीसाठी घरात नेहमी धनधान्याची कमतरता पडू नये आणि भगवान विष्णूंच्या उच्च कोटीच्या सेवेपैकी ही एक सेवा आहे. ज्या घरात भगवान विष्णूंची सेवा केली जाते तिथे माता लक्ष्मीला कधीही आमंत्रण द्यावं लागत नाही, कारण तिला काय प्रिय आहे तर तिला भगवान विष्णूंची सेवा अतिशय प्रिय आहे. ज्या ज्या घरात भगवान विष्णूंची सेवा होते त्या त्या घरात माता लक्ष्मी स्थायी स्वरूपात वास करतच असते. म्हणून आपल्याला या श्रावण महिन्यात पारायण करायचं, आपल्याला सत्यनारायण करायचं आहे. आता सत्यनारायण कसं करायचं, जसं मांडणी तुम्हाला सांगणार आहे तशी तुम्हाला इथे स्क्रीनवर दिसते आहे त्याच पद्धतीने मांडणी तुम्हाला करायची. आता मेन म्हणजे कधी करायचं बघा. आता समजा मला पाच सत्यनारायण करायचं आहे, मग मी नारळी पौर्णिमा जी आठ तारखेला आहे, आठ ऑगस्टला आहे, तेव्हापासून सुरू करू शकता. पण ओढ लागली आहे ती माहेरी जायची, कारण आता रक्षाबंधन आलं आहे आणि शुक्रवार, शनिवार, रविवार असल्यामुळे आपण सगळेजण माहेरी जाणार, आपण नाही म्हणजे तुम्ही जाणार माहेरी. तर आपल्याला काय करायचं आहे तर आपल्याला सत्यनारायण करायचं आहे. पण मी तुम्हाला सांगते, मला आता स समजा मला संकल्पयुक्त सत्यनारायण करायचं आहे. संकल्पयुक्त सत्यनारायण करण्यासाठी की मला पाच सत्यनारायण करायचं आणि महाराज दरवर्षी ते करून घेतात, तर मी काय करणार, एक तर आपला मासिक धर्म असतो तो होऊन जाऊ द्या, किंवा जर तो रक्षाबंधनच्या नंतर येणार असेल तर ते तुम्ही आधी करू शकता, किंवा मासिक धर्म येऊन गेल्यावर करा किंवा आधी करा. आता ज्यांना गावाला जायचं नाही त्यांनी बिनधास्त नारळी पौर्णिमेला म्हणजे आठ तारखेला तुम्ही सुरुवात करू शकता. तो एक होतो. बघा, काही लोकांच्या काही महिलांचं जे संकल्पयुक्त सत्यनारायण आहे की मी दरवर्षी सत्यनारायण घालेल दर पौर्णिमेला, तर त्याच्यामध्ये हा तुम्हाला मोजता नाही येणार. आणि ज्यांचं फक्त दर महिन्याला ते सत्यनारायण घालता तुम्ही याच्यामध्ये मोजू शकता. थोडक्यात काय, आता समजा माझा संकल्प आहे की मी दर महिन्याला माझ्या घरात पौर्णिमेला सत्यनारायण घालेल, मग मी ते घालते. पण आता मला हे पाच सत्यनारायणाचा पण संकल्प आहे, मग मी जेव्हा तो पौर्णिमेचा सत्यनारायण घालणार तो ह्या पाचमध्ये मी ॲड करणार नाही, मी मोजणार नाही, त्याच्यानंतर मी करू शकते. म्हणजेच काय, आता जर मी शुक्रवारी माझं ते पौर्णिमेचं सत्यनारायण झालं, शनिवार, रविवार, सोमवार, मंगळवार, बुधवार, नंतरचे पाच दिवस मी सत्यनारायण करेल. आता ज्यांचं काही नाही आहे की माझं फक्त सेवा चालू आहे, छान छान मी सेवा करते आहे, मग त्यांनी तो जो पौर्णिमेचा सत्यनारायण आहे तो मोजू शकतो. म्हणजे शुक्रवार, शनिवार, रविवार, सोमवार, मंगळवार, मंगळवार पण तुमचे <clears throat> पाच सत्यनारायण होईल. ज्यांना अकरा करायचे आहे, एकवीस करायचे आहे, एकशे आठ सत्यनारायण ज्या घरात होता ना, मी त्या मावशींचा अनुभव पण सांगितला आहे, खूप सुंदर अनुभव आलेला आहे त्यांचा. त्यांनी एकशे आठ सत्यनारायण घरात घातले होते. किती उच्च कोटीची सेवा त्या मावशींकडनं घडली आणि तेवढंच परमेश्वराने त्यांना सुखसुद्धा दिला. दोन अनुभव आहे. एका दादांना संतान प्राप्ती होत नव्हती म्हणून त्यांनी दादांनी स्वतः ती सेवा केलेली आहे. आणि एका ताईंचं जे काही कर्जबाजारीपणा होता, जे काही संकट त्यांना आले होते, नवऱ्याचे जे काही दारू वगैरे कमी व्हावी ते सुद्धा झालं आणि त्यांचं एक्स वाय झेड अमाऊंट होती ते सुद्धा कर्ज त्यांचं माफ झालं. होय, माफ झालं म्हणजे माफ झालं म्हणजे त्या कर्जासाठी जी काही त्यांनी प्रोसेसिंग टाकली होती आणि येणारी अमाऊंट जी थांबलेली होती, लोकं घेऊन बसले होते आणि मग ती अमाऊंट पण आली आणि जे काही कर्ज त्यांचं मंजूर झालं होतं तर ते मंजूर झाल्यावर ज्या काही अडचणी येत गेल्या की हा तुमचं हे बाकी आहे, हप्ते बाउन्स होता, या बऱ्याच काही अडचणी होत्या त्यांच्या, पण महाराजांच्या कृपेने त्यांचं ते कर्ज माफ झालं. ते कर्ज पण माफ झालं आणि इकडनं सुद्धा ते पैसे आले. तर ते खूप मोठी स्टोरी आहे, मी ते बरं बऱ्याच वेळा तुम्हाला सांगितलं आहे. तर अशी सुंदर सेवा तुम्हाला सुद्धा करायची आहे. आता ह्या सेवेचा अनुभव असंख्य महिलांना आलेला आहे. मांडणी पहिल्याच दिवशी मांडणी करायची. आता समजा जर मला एकावन्न सत्यनारायण एकवीस अकरा करायचे असेल तर मी अकरा दिवस तीच मांडणी ठेवणार, मांडणी हलवायची नाही. जसं आहे तसंच तुम्हाला अकरा दिवस, पाच दिवस, सात, नऊ विषम संख्येत तुम्हाला सेवा करायची आहे. आता समजा मी दरवर्षी पाच सत्यनारायण करत असते पौर्णिमेचं सोडून, तर काय करायचं, पाच दिवस मी त तशीच मांडणी ठेवणार किंवा एखाद्याला अकरा सत्यनारायण करायचे तर अकरा दिवस तशीच मांडणी ठेवायची. मांडणी तशीच ठेवल्यावर मध्ये येतं ताई कृष्ण जन्माष्टमीला तिथला कृष्ण उचलून त्याची पूजा करू शकता का? होय, उचलू शकता. कधी कधी काय होतं, आपण जे काही वि विड्याची पानं ठेवली आहे ते कालांतराने थोडंसं खराब होतं. आपल्याला वाटतं की चला पानं खराब झाली आहे, तुम्ही पानं बदलू शकता. म्हणजेच काय, सुपारी उचलून तुम्ही ती परत स्वच्छ करून जागेवर ठेवू शकता. जे फुलं वगैरे आहे ते तुम्ही काढू शकता. कधी कधी मला वाटलं की जो पांढरं वस्त्र मी टाकलं आहे तर ते थोडंसं खराब झालं आहे, तर ते पण मी काढून स्वच्छ करून परत ठेवू शकते. थोडक्यात काय, मांडणी उचल म्हणजे एकदा एकदा मांडणी केल्यावर मग ती उचलायची नाही असं काहीच नाही. जर खराब झालं आहे तर तुम्ही ते उचलू शकता. पाणी बघावं, खालचे तांदूळ पण आता पाच सत्यनारायण म्हटल्यावर तर लवकर होतं किंवा अकरा म्हटलं तर होतं, पण कधी कधी एकावन्न एकशे आठ सत्यनारायण असल्यावर ते जे काही आपण गहू ठेवतो तर ते गहू पण जरा चेक करायचे की ते गहू वगैरे व्यवस्थित आहे का, आणि जर ते चांगले असेल तर ते आपल्या धान्यात टाकावे. नवीन गहू पण तुम्ही टाकू शकता कधी पण. मग आठ दिवसांनी करा, दहा दिवसांनी करा. जे एकावन्न सत्यनारायण करणार आहे त्यांच्यासाठी सांगते. ज्यांचं पाच दिवसात आहे तर पाच दिवसात काही खराब नाही होते किंवा अकरा दिवसात पण काही ते धान्य बिचारं काही खराब नाही होत. या पद्धतीने आता शिरा रोज करायचा. बघा, आपण जेव्हा सत्यनारायणाचा शिरा करत असतो, प्रसादाचा शिरा, तर तो तुम्हाला रोज करायचा आहे आणि तो एवढासाच करा. कारण अकरा दिवस रोज तो प्रसाद खाणार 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 लोक म्हणजे घर घरातलेच म्हणतील अगं तू किती खावलते, आणि तो प्रसाद ना मोजकाच करायचा असतो की जेणेकरून प्रत्येकाला एक एक घास येईल या पद्धतीने. आपण जेव्हा सत्यनारायणाचा प्रसाद करतो पौर्णिमेचा, तो कोणालाही द्यायचा नाही, आपणच स्वतः खायचा. घरातले म्हणजे समजा आता म्हणजे सासू सासरे दीर जाऊबाई आहे, मुलगा मुलगी आहे, नवरा आहे, यांनाच मी देईल, बाकीच्यांना तो प्रसाद द्यायचा नाही. हे सगळे नियम तुम्हाला माहिती आहे. आता समजा मी पाच सत्य पहिल्या दिवशी मी संकल्प करणार, संकल्प करत असताना मी माझ्या अडचणी, तुमच्या जे काही दुःख संकट त्रास आहे ते तुम्हाला सांगायचं आणि मी पाच सत्यनारायण करेल या पद्धतीने. आता काही काही महिलांचं असं असतं ना ताई की आधी तर सत्यनारायण आहेच, आता समजा मी माहेरी जाण्याच्या आधी एक करू का, नंतर चार करू का? बघा, एकदा तुम्ही गावाला जाणार मग ती मांडणी तशीच राहते. आणि आपण जेव्हा संकल्पयुक्त सेवा करत असतो ना, संकल्पयुक्त सेवेमध्ये लगातार ती सेवा करा. परान्नवर्ज्य आहे, बाकी कुठलाच नियम नाही आहे. ब्रह्मचर्याचं तुम्हाला आता पाच सत्यनारायण करणार असेल, अकरा करणार, आता जर तुम्ही संतान प्राप्तीसाठी सत्यनारायण करणार असेल तर तुम्हाला ब्रह्मचर्य पाळाय पाळायची गरज नाही. एकशे आठ किंवा एक एकावन्न करणार असेल तर, पण पाच करणार आहे किंवा सात करणार आहे तर शक्यतो ब्रह्मचर्य पाल पालन करण्याचा तुम्ही प्रयत्न करा. कांदा लसूण खाऊ शकता, <coughs> उपवास धरायची गरज नाही. ब्रह्मचर्याचं पालन शक्यतो कराच. जर तुमच्या म्हणजे काही अडचणीत नसेल किंवा संतान प्राप्ती समस्या नसेल तर नक्कीच ब्रह्मचर्याचं पालन करा. हे झाल्यावर परान्न खायचं नाही, कोणाच्या घरचं पाणी पण प्यायचं नाही. जर संकल्पयुक्त सेवा करणार असेल, आता काही मी माझ्या माहेरी, तर माहेरचं पाणी चालतं आपल्याला. गुरुमाऊलींनी पण सांगितलं आहे की तुम्ही तुमच्या माहेरचं पण अन्न ग्रहण करू शकता, सासरचं पण करू शकता. पण सेवेत खंडन नका पडू, तेवढी तुम्ही काळजी घ्या. मग तुम्ही आत्ता पण करू शकता किंवा नंतरही करू शकता. ज्यांची इच्छा आहे की ताई मी एकच दिवस जाऊन येणार आहे तर तुम्ही करू शकता. तर समजा माझं माहेर जवळ आहे तर मी एका दिवसात जाऊन येईल, तर मी आल्यावर सेवा करेल किंवा नंतर करेल. आणि एक दिवस नाहीच मला सेवा जमली की मी सकाळी गेले रात्री खूप लेट आली, म्हणून संकल्प करत असताना यथाकालीन असा शब्द बोलावा. म्हणजे एखादा दिवस जरी माझ्याकडनं स्किप झाला तरी चालेल, अखंड शब्द वापरायचा नाही की बाबा अखंड मी सत्यनारायण करेल नाही. यथाकालीन एक दिवस नाही जमलं किंवा अगदी मी बसलीच आहे आणि दोन पारण झाले आणि मला मासिक धर्म आला तर मासिक धर्माच्या पाचव्या दिवशी मी सेवेला सुरुवात करू शकते. ताई मी प्रेग्नेंट आहे, करू शकते. मासिक धर्म विटा सुतक असेल तर हे सगळं संपल्यावर तुम्ही पारायण करा, सॉरी हे सगळं संपल्यावर तुम्ही सत्यनारायण करू शकता. अगदी तर आम्हाला एकावन्न करायचे आहे तर ते गणपती बाप्पांच्या मध्ये पण म्हणजे तो भाद्रपदमध्ये पण काहीच अडचण नाही, चालतंय. पण तुम्ही आत्ता सुरुवात करा. इतकी सुंदर सेवा ही, म्हणजे टचवूड महाराजांच्या कृपेने मी माझ्या लेकराच्या पण वेळेससुद्धा ही सेवा केली होती मार्गशीर्ष महिन्यात, आणि करता करविता महाराज आहेत त्यांनी करून घेतली आणि त्याचं फळसुद्धा मला दिलं. म्हणून मी तुम्हाला ही अगदी जीव तोडून सांगते आहे की होय, प्रत्येक महिलेची ही इच्छा पूर्ण झालेली आहे. तुम्ही पण करा. बघा, जेव्हा तुम्ही पारायण करत असता, सत्यनारायण तुम्ही करत असता, आता हे जे पाच अध्यायाचं आहे हे सत्यनारायणाचं सगळं माहिती आहे तुम्हाला, तरी पण सांगते. तर मांडणी वगैरे सगळं दिलं आहे. आता हा दिंडोरी प्रणित ग्रंथ आहे, जवळच्या केंद्रात तुम्हाला मिळून जाईल. पंधरा रुपये. आता आहे ना, ॲक्च्युली खूप जुनं पुस्तक आहे, मी खूप माझं लग्न झाल्यावर घेतलं होतं दहा वर्षाआधी, तेव्हा पंधरा रुपये किंमत आहे. आता पस्तीस चाळीस रुपये असेल, आता मला किंमत नाही सांगता येणार. तुम्ही जवळच्याच केंद्रातून घ्या आणि की जेणेकरून तुमचे डिलिव्हरी चार्जेस वाचतील. आणि अगदी नाही शक्य झालं तर मग मी तुम्हाला केंद्रातल्या मावशींचा नंबर देत देते, त्यांच्याकडनं तुम्ही कुरिअर करू शकता. पण मी तुम्हाला सांगेल केंद्रातूनच घ्या, तेवढंच आपले पण पैसे वाचता ना म्हणून. आता पाच सत्यनारायण माझं झालं की याचं उद्यापन कसं करायचं बघा. सत्यनारायणाचं उद्यापन काहीच नाही आहे. पाचव्या दिवशी जेव्हा तुम्ही मांडणी उचलायची, तुम्हाला आधीच सांगते, मा मांडणी उचलायची नाही. पाचवा दिवस झाला की तुम्ही छानपैकी प्रार्थना करावी आणि दुसऱ्या दिवशी म्हणजे आता सहाव्या दिवशी एक मंत्र असतो, तो मंत्र म्हणायचा, अक्षदा अर्पण करायचा आणि सगळं सामान उचलायचं आणि आपापल्या जागी ठेवून द्यायचं. सुपारी असतात त्या तीन सुपारी असतात, पाणी असतं. ते आम्ही पाणी बदलू शकतो का? होय, तुम्ही पाणी बदलू शकता, काहीच अडचण नाही. म्हणजे तुम्ही उचलमांड केली तरी चालेल. आता वाचायचं कधी बघा, जेव्हा तुम्ही पौर्णिमेचं सत्यनारायण करतो तर हे प्रदोष काळातच करायचं असतं. पण जर माझे पाच सात अकरा नऊ एकवीस एकावन्न एकशे आठ सत्यनारायण असेल तर काय करायचं? आता मला माहि मला माहिती आहे की दुपारी माझा मुलगा झोपतो, मी तेव्हा म्हणजे तुम्ही दुपारी पण करू शकता, तुम्ही अगदी बारा ते साडेबारामध्ये पण करू शकता, तुम्ही संध्याकाळी पण करू शकता. पण आज सकाळी केलं, उद्या दुपारी केलं, नंतर रात्री केलं, नंतर संध्याकाळी केलं, असं चालत नाही. सेवेचा आपण एक टाईम असो. हां, चला आता कधी नवत खूपच झालं की समजा आता माझे पाच सत्यनारायणापैकी एक सत्यनारायण माझं संध्याकाळी झालं आणि चार बाकी चार हे दुपारी झाले, हरकत नाही. पण मग मी एक दिवस एकदा पहाटेच केलं, एकदा दुपारीच केलं, एकदा संध्याकाळीच केलं, एकदा रात्रीच केलं, असं नाही. शक्यतो एक वेळ असावी. आता बाकीचं काही नाही आहे याला.
बाकीचे कुठलेच नियम नाही आहे, हेच नियम आहे जे तुम्हाला पाळायचे आहे. आणि फक्त प्रसादाचाच शिरा अर्पण करायचा असतो. शेवटच्या दिवशी पण जेव्हा उत्तर पूजा कर करतो तेव्हा सामान आपापलं काढून घ्यायचं, बाकी कुठलाच नियम नाही. पण महिलांनो, मी तुम्हाला खरंच नम्र विनंती करते, जर तुम्ही अडचणीत असाल तर नक्कीच सत्यनारायण तुमच्या घरात करावं. खूप सुंदर अनुभव येतो. म्हणजे खूप आहे मग त्या अडचणी असं म्हणजे आता बाळाच्या स्वरूपात असेल किंवा पैशाची अडचण असेल, जसं कर्ज आपलं थोडंसं कमी व्हावं किंवा आता कर्ज कमी व्हावं म्हणजे घरात ब बसून मी एकशे आठ सत्यनारायण केले आणि मग लगेच भगवान विष्णू म्हटले चल मी तुझं कर्ज माफ करतो, असं नाही होत. मला माहिती आहे मी प्रामाणिकपणे कष्ट करत आहे, माझा नवरा, माझ्या घरातली सगळे मंडळी प्रामाणिकपणे कष्ट करत आहे, आमच्या आमच्या कष्टाला कुठला पण खोटेपणा नाही आहे. मग त्याच्याबरोबर मला परमेश्वराची साथ असणंही महत्त्वाचं आहे, माझे कर्म चांगले असणंही महत्त्वाचं आहे, तेव्हा ते कुठे जाऊन मला मिळेल. नाही तर मी फक्त पारायण करतेच आहे करतेच आहे आणि मग मी कोणीतरी निंदा नालस्ती करते, माझ्या मनात खूप कपट आहे, खूप पाप आहे, खूप द्वेष आहे, अशा वेळेस काहीही होत नाही. म्हणून सांगते, तुम्हाला जर करायचं असेल सत्यनारायण तर आवर्जून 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 करा. खूप उच्च कोटीची सेवा आहे. आणि काय होतं खरं सांगू का, श्रावण महिन्यात हे का हे का सांगतो आपण किंवा हे आपण का करतो, बऱ्याच घरात नॉनव्हेज केलं जातं. मग ताई आम्ही सत्यनारायण म्हणजे काही काही घरात तर पौर्णिमा पण पाळत नाही. मग आपण म्हणतो की ताई आम्ही सत्यनारायण करतो आणि घरात मस्त ते काय म्हणता नॉनव्हेज शिस्त आहे, मग अशा वेळेस काय काम होतं सांगा. म्हणून श्रावण महिना आहे ना की जेवढी सेवा जमेल तेवढी मला करायचं आहे. आता बरं, आता ताई मी गुरुचरित्राचं पारायण करते, मी करू शकतो का? होय. मी प्रेग्नेंट आहे, मी सत्यनारायण करू शकतो का? होय, तुम्ही करू शकता. आणि सातवा महिना आहे, करू शकता, सगळं करू शकता, काहीच काळजी नाही. ताई मी विधवा सवाष्णी कुठल्याच कमेंट्स करायच्या नाही आहे, सगळ्या महिला सगळ्या सेवा करू शकता, असं काहीच नाही आहे. हे माणसांनी पाडलेले नियम आहे, परमेश्वराला सगळे लेकरं सारखी आहे. तर चला आपणही आता मिळून सत्यनारायण करूया. ज्यांना ज्यांना रक्षाबंधन नंतर करायचं असेल तेव्हा त्यांनी करावं, ज्यांना आधी करायचं असेल तेव्हा त्यांनी आधी करावं. ठीक आहे, झालेली सेवा महाराजांच्या चरणी मी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करा. भेटूया परत अशाच एक नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.